परिसरात गेल्या काही तासांपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे warora शहरातील नवीन वस्ती, कॉलरीवाड व करवीरवाड परिसर जलमय झाला आहे. रस्ते, गल्लीबोळ व घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल अक्षरशः बेहाल झाले आहेत. स्थानिकांच्या मते warora नगरपरिषदेकडून यावर्षी कोणतीही प्रभावी पावसाळी पूर्वतयारी करण्यात आलेली नाही. नालेसफाई आणि जलनिस्सारणाची योग्य व्यवस्था न झाल्यामुळे पाण्याचा निचरा थांबला असून पाणी सरळ घरापर्यंत पोहोचलं आहे. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे या गंभीर परिस्थितीत अद्याप कोणताही लोकप्रतिनिधी किंवा नगरपरिषदेचा अधिकारी प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेताना दिसला नाही. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. शाळकरी मुलांना चिखल, भरलेले पाणी आणि वाहतुकीतील अडथळ्यांमुळे शाळेत जाणे कठीण झाले आहे. पावसामुळे निर्माण झालेल्या पाणी साचण्याच्या समस्येमुळे रोगराई फैलावण्याचीही भीती स्थानिकांना सतावत आहे. आवश्यक ती नालीसफाई, पाणी निचरण्याची साधनसामग्री आणि पावसाळी पूर्वतयारी केली असती तर अशा प्रकारचे संकट मोठ्या प्रमाणावर टाळता आले असते, असा आरोप नागरिक करीत आहेत. आता या समस्येवर तातडीने आणि प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होत आहे.
नवीन वस्तीच्या ज्या परिसरामध्ये यावर्षी एवढ्या कमी पावसामध्ये लोकांच्या घरात पाणी शिरलं, रस्त्यावर एक चार चार पाच पाच फूट पाणी साचलं, ते नगर परिषदेचं प्रशासन फेल झालं असं मी म्हणेल. कारण पावसाळीपूर्व जे नियोजन असते, नाले सफाई असते, ते बरोबर यावर्षी झालेले नाही. आत्ताच पंधरा दिवसा अगोदर आम्ही मुख्याधिकारी ज्या इथं सध्या ज्यांच्याकडे चार्ज आहे त्या शेळके मॅडमला आम्ही भेटायला गेलो होतो. त्यावेळेस त्यांना मी परिस्थिती अवगत केली होती. त्यांना म्हटलं, जर पाऊस जास्त झाला तर यावर्षी नवीन वस्तीमध्ये अनेकांच्या घरी पाणी शिरेल, रस्त्यावर पाणी येईल, आणि अगदी तसंच झालं. त्यामुळे नाले सफाई बरोबर न झाल्यामुळे या ठिकाणून जो नवीन वस्तीकडून जो नाला जातो आहे, जो आलिशानकडे जाऊन मिळतो समोर, त्या सगळ्या नाल्यांची सफाई व्यवस्थित झाली नाही. आज इथला जो मोठा नाला आहे त्याच्यामध्ये कितीतरी गवत आहे आणि ते पूर्ण साफ न झाल्यामुळे नाल्यांची सफाई निस निसरा होण्याच्या दृष्टीने, पाण्याचा विसर्ग होण्याच्या दृष्टीने बरोबर काम झालं नाही. सुदैवाने आज पाऊस थांबला आहे आणि पाऊस तेवढ्या प्रमाणात पडला नाही. आज जर पाऊस थांबला नसता आणि पाऊस अधिक जास्त जर झाला असता तर यावर्षी मोठी दुर्घटना नवीन वस्तीच्या लोकांना सहन करावी लागली असती.